नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थी रोजच कॉमेंट्स करून विचारत आहे की सर, आमच्या खात्यावर आता नोव्हेंबरचा हप्ता किती जमा होणार आहे? तर मित्रांनो, या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला अडीच हजार रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, डीबीटी मार्फत आता लवकरच अनुदान वितरणाची प्रोसेस सुरू होणार आहे आणि त्यानुसार सर्व निराधार बांधव त्याचबरोबर दिव्यांग बांधव यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि या संदर्भातील तीस ऑक्टोबरचा जो काही जी आर आहे त्याच्या जी आर मध्ये महाराष्ट्र शासनाने स्पष्ट नमूद केलेलं आहे की निराधार बांधव व दिव्यांग बांधवांच्या अनुदानासाठी एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्र शासनाने एस बी आय कडे केलेली आहे. पैसे एस बी आय कडे वर्ग केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. परंतु मित्रांनो, यासाठी बरेच जण विचारत आहे की नेमकं आमच्या खात्यावर हे पैसे किती जमा होणार. तर बघा मित्रांनो, जे काही मंत्रिमंडळाची आता नुकतीच बैठक झालेली होती, बच्चू भाऊंनी जे काही आंदोलन केलेलं होतं, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दोन प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे जे काही शेतकरी बांधव आहे तर त्यांची कर्जमाफी. तर आपल्याला माहीत आहे की सध्या शासनानं वेळ मारून नेलेली आहे. त्याचबरोबर बच्चू भाऊंचा दुसरा एक मुद्दा होता की यामध्ये दिव्यांग बांधव आहे आणि विधवा महिला आहे यांचं पेन्शन पुन्हा वाढ करण्यात यावी आणि त्यांना सहा हजार रुपयाचं अनुदान दिलं जावं. परंतु मित्रांनो, शासनाने याही वेळेस वेळ मारून नेलेली आहे आणि आम्ही अनुदानात वाढ करू असं सांगितलेलं आहे. याच्या अगोदरच दिव्यांग बांधवांचं जे काही अनुदान आहे तर ते एक हजार रुपयाने वाढवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ झालेली आहे. मात्र ज्या काही विधवा महिला आहे त्यांना खरी गरज आहे तर त्यांचं अनुदान मात्र अजूनपर्यंत वाढलेलं नाही. त्यामुळे सदर महिला सुद्धा या अनुदानाची प्रतीक्षा करत आहे. त्याचबरोबर जे निराधार बांधव आहे ते सुद्धा या अनुदानाची प्रतीक्षा करत आहे. तर मित्रांनो, बरेच जण विचारत आहे की आमच्या खात्यावर आता किती पैसे जमा होतात. तर बघा मित्रांनो, की ज्या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये मिळालेला होता तर त्या दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहे, त्यांना कोणती वाढ मिळू शकणार नाही. आणि ती वाढ का मिळू शकणार नाही तेही आपण समोर बघूया. त्याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता अडीच हजार रुपये मिळालेला होता, म्हणजे अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले होते, तर त्यांच्या खात्यावर हे अडीच हजार रुपये नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. मात्र जे काही सहा हजार रुपयाचे बरेच जण दिवाळ स्वप्न बघत आहे, तर सहा हजार रुपये आपल्याला मिळणार नाही, त्यासाठी बराचसा वेळ द्यावा लागणार आहे. आणि मला वाटत नाही की सहा हजार रुपये जी काही मागणी आहे खरं तर ते मिळायला हवी, शासनाने या संदर्भात तरतूद करायला हवी. आणि सर्व दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे, त्याचबरोबर महिला भगिनी आहे, तर यांना हे सहा हजार रुपये वाढीव अनुदान द्यायला हवं. परंतु परंतु मित्रांनो सध्या अशी कोणतेही चिन्हे दिसत नाही की जेणेकरून शासन सहा हजार रुपये हे पेन्शन वाढ करेल. तर मित्रांनो सध्या तरी हे फक्त दिवाळी स्वप्न असणार आहे. भविष्यामध्ये याच्यावर जर काही झालं किंवा मंत्रिमंडळाने अशा प्रकारचा काही निर्णय घेतला तर तो निश्चितच मी आपणास तात्काळ कळवेल. तर मित्रांनो आता जे दिव्यांग बांधव आहे ज्यांना पंधराशे रुपयेच ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला होता त्यांना नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा पंधराशेच मिळणार आहे. तर मी हे यासाठी सांगत आहे मित्रांनो, कारण बरेच दिव्यांग बांधव आहे की त्यांचं जे काही डीबीटी स्टेटस आहे अजूनपर्यंत अपडेट झालेलं नाही आणि आता उरले एक ते दोन दिवसामध्ये डीबीटी वरील पैसे वितरणाची प्रोसेस सुरू होणार आहे आणि त्या प्रोसेस पूर्वी जर आपण आपलं स्टेटस जर अपडेट केलं नाही दिव्यांग म्हणून तर आपल्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार आहे, अडीच हजार रुपये जमा होणार नाही. आणि याच्यामध्ये लाखो असे दिव्यांग बांधव आहे की जे पात्र आहे, ज्यांचं चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व आहे, तरी पण त्यांचं डीबीटी वरील जे काही स्टेटस आहे तर ते अजूनपर्यंत अपडेट झालेलं नाही. त्यामुळे मित्रांनो एक ते दोन दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्या जर आपलं स्टेटस अपडेट झालं तरच आपल्याला जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळू शकणार आहे शकणार आहे, अन्यथा वाढीव अनुदान मिळू शकणार नाही, ते याची दक्षता घ्या. त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहे की ज्यांना ऑक्टोबरचा हप्ता अडीच हजार रुपये मिळालेला आहे तर त्यांना काहीच करण्याची गरज नाही, त्यांना ऑक्टोबरचा हप्त्याप्रमाणेच नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा अडीच हजार रुपये मिळून जाईल, त्यामुळे त्यांना कोणती अडचण येणार नाही. आणि मित्रांनो हे सगळे पैसे जे आहे तर ते साधारणतः दहा तारखेपासून आपल्या खात्यावर जमा होतील. बरेच जण वेळोवेळी फक्त तारखा विचारत असतात, व्हिडिओ बघत नाही आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे. कारण बघा पाच तारखेला गुरु नानक जयंती निमित्त सुट्टी असणार आहे, त्यामुळे डीबीटीचं कामकाज सुद्धा नसणार आहे. त्याचबरोबर ऑफिशियल कामकाज किंवा बँक सुद्धा बंद असणार आहे. त्यामुळे पाचलाच डीबीटीचं काम सुरू होईल असं नाही. त्यामुळे सहा तारखेपासून हे पैसे वितरणाची प्रोसेस सुरू होणार आहे. सहा, सात, आठ साधारणतः दोन ते तीन दिवस डीबीचे डीबीटीची प्रोसेसिंग सुरू असते. आठला शनिवार आहे, नऊला रविवार आहे आणि दहा तारखेपासून मात्र आपल्या खात्यावर काहींना पंधराशे रुपये तर काहींना अडीच हजार रुपये मिळून जातील किंवा अशा प्रकारचा एस एम एस आलेला असेल, मेसेज आलेला असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे पैसे वितरणाबाबतची महत्त्वाची माहिती होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.